हॅलो, हाय, नमस्कार. तर आज आपला ब्लॉग आहे चपातीवरती. तर खूप जणी बोलतात की आमची चपाती जी आहे की ती घाईघाईमध्ये कधी बनवली किंवा जास्त वेळ जरी कणिक भिजवलं तरी पण ती टम्म अशी फुगत नाही, त्याला अशा दोन म्हणजे चपातीला असे लेअर येत नाही. तर मी तुम्हाला सांगते, चपातीचं कणिक जे आहे मळतानी, कणिक मळतानी अगदी पातळसर नाही मळायचं, थोडंसं घट्टसर ठेवायचं. आणि जर तुम्हाला टाईम असेल तर भिजवण्यासाठी म्हणजे बनवण्यासाठी तर घट्टसरच मळा, कारण का चपातीचं पीठ जे आहे तर लगेच सैलसर होऊन जातं आणि जेवढं पातळ पीठ असेल तेवढी चपाती कडक होते आणि फुगत नाही. तर इथं पाहू शकता मी एकदम घट्टसर मळलेलं आहे. तर मी आत्ताच मळले आहे आणि एक ते 5 ते 10 मिनटं बाजूला ठेवलं होतं झाकून. तर तोपर्यंत मी कुकर लावून घेतला. तर ते लगेच मग मी थोडंसं हाताला तेल लावून पीठ छान एकदा परत एकदा पोळपाटावरती छान असं मळून घेतलेलं आहे एक 5 मिनटं, कारण का चपातीचं पीठ जेवढं तुम्ही बनवायच्या आधी मळाल ना तेवढं ते छान फुगते. तर आता मी दोन प्रकारे तुम्हाला मी दाखवणार आहे की मी चपाती कशी माझी फुगते, दोन प्रकारे बनवली तरी पण ती फुगते किती. तर इथं पाहू शकता मी एक गोळा घेतलेला आहे, पिठामध्ये बुडवला, त्याच्यानंतरला छान असं दोन साईडला तेल लावलं आणि हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची. आणि चपातीमध्ये पातळ नाही लाटायची, साईडला सुद्धा जाड नाही ठेवायची, सगळीकडे सारखीच चपाती लाटून घ्यायची. आणि कड जी आहे, जी किनार आहे चपातीची, ती पातळ असायला पाहिजे, कारण जेणेकरून चपाती छान फुगते. साईडला जर कड जाड असेल तर चपाती फुगत नाही. तर तेल लावून पाहू शकता मी, आणि एकदम जाड पण नाही करायची. तर अशा प्रकारे चपाती हे करायची. आणि त्याच्यानंतरला अजून एक प्रश्न असतो बायकांचा की असं केलं तरी पण आमची फुगत नाही. तर असं काही नाही, फक्त पीठ छान असं मळून घ्या. आता हे दुसरा प्रकार आहे, पाहू शकता मी पीठ मळून घेतलं. तर पाहू शकता तुम्ही माझी चपाती किती छान फुगलेली आहे. आणि 2-3 दिवस म्हटलं तरी चपाती तसून तशी मऊ राहते, लुसलुशीत राहते. आणि हे बघा आता मी दुसरी 2 घडीची चपाती बनवलेली आहे, ती सुद्धा किती छान फुगली आहे.
तर आजचा आपला एक नवीन टिफिन घेतले म्हणजे दिलेला आहे आपल्याला, तर त्याचं अनबॉक्सिंग करूया आज आपण. तर आज आपण त्याचा मुहूर्त काढलेला आहे वापरण्यासाठी. पहिला जो होता तो सुद्धा मिल्टनचाच होता. पाहू शकता त्याला असं पकडायला हँडल सुद्धा आहे हाताला, छान असं मस्त एकदम सॉफ्ट असं आहे, पाहू शकता.
तर याला आता आपण ना इकडं असं झीप दिलेली आहे, झीप ही खोलूया. तर ही अशी झीप आहे, अशी खोलायची, अशी बंद करून. त्याच्यात बघा तीन डब्बे आणि एक ज्यूसचा सुद्धा आहे डब्बा. ते पाहू शकता, हे ज्यूसचा पॅकिंग खूप छान आहे. हा त्यांना ऑफिसमधून भेटलेला आहे. पाहू शकता, मिल्टनचा आहे, मिल्टॉन मिल्टॉन मिल्टॉन. तर हा आहे याच्यासाठी आहे, भाजी राईससाठी आहे. त्यानंतरला हा आहे भाजीसाठी, सॉरी, राईससाठी आहे हा. आणि हा आहे भाजीसाठी, पाहू शकता. आणि खूप क्वालिटी छान पण आहे, मस्त. म्हणजे मिल्टॉनचे प्रोडक्ट खूप छानच असतात, भले महाग असतात पण खूप छान असतात. तर ह्याचं जे झाकण आहे ना, ते खूप एअर पॅक पण आहे, म्हणजे अजिबात भाजी वगैरे कधी काय सांडत नाही. आणि हे पाहू शकता, याची क्वालिटीसुद्धा खूप एकदम जाड आहे. तर एवढे प्रोडक्ट आहे याच्यामध्ये. आणि हे एक आहे, तुम्हाला दाखवते, ही अशी बॉटलसारखी आहे. तर हे ज्यूस वगैरेसाठी आहे, पाहू शकता, मस्त आहे, ते सुद्धा मजबूत आहे. तर असे मला चार प्रोडक्ट याच्यात आलेले आहे. म्हणजे हे मला मी ऑनलाईन नाही मागवलं, ऑनलाईनसुद्धा आहे असं, पण हे मला म्हणजे गिफ्ट भेटलेलं आहे, गिफ्ट, दिवाळीचं गिफ्ट भेटलेलं आहे. ते मी आता ओपनिंग केलं आहे त्याचं. तर चला, कसं वाटलं सांगा. आणि हे जर असं प्रोडक्ट घ्यायचं असेल तर फ्लिपकार्टला, ॲमेझॉनला सुद्धा आहे हे, तुम्ही तिथं जाऊन चेकआउट नक्की करू शकता.